नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे vatvaghul gharat yene हे शुभ असते की अशुभ. vatvaghul घरात आले तर काय होते, vatvaghul घरात आल्यास कोणते संकेत मिळतात, vatvaghul घरामधून बाहेर काढण्यासाठी काय उपाययोजना करावी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, vatvaghul हा निशाचर प्राणी आहे. रात्रीच्या वेळी शिकार करण्यासाठी, आपले भक्ष्य पकडण्यासाठी vatvaghul घराच्या बाहेर पडते आणि कधीकधी चुकून vatvaghul घरामध्ये प्रवेश करते. घरासमोर दाट झाडी असतील किंवा जास्त पाने असलेली म्हणजे लपण्यासारखे झाड असेल तर तेथे vatvaghul वस्ती करते. घराचा पोटमाळा, मोठे शेड, पोर्च, मोठ्या भिंती, जुने वाडे अशा ठिकाणी वटवाघळं दिसून येतात. वटवाघळाच्या अनेक जाती असून काही जाती चावा घेणाऱ्या सुद्धा आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये vatvaghul येणे हे अशुभ मानले जाते. vatvaghul घरात आल्यास घरामध्ये वादविवाद वाढतात, आर्थिक अडचणी वाढतात असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा घरामध्ये vatvaghul येणे म्हणजे अशुभ संकेत मिळतात. vatvaghul घरात आल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते असे म्हटले जाते किंवा जेव्हा घरामध्ये वादविवाद, भानगडी किंवा नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते तेव्हा vatvaghul घरामध्ये प्रवेश करते असे सुद्धा म्हटले जाते. घराच्या आजूबाजूला वड, पिंपळ, पेरू यासारखी झाडे असली तरी वटवाघळांचा वावर असतो. असे असले तर vatvaghul सहसा घरामध्ये शिरत नाही, पण vatvaghul घरामध्ये प्रवेश केला तर ते मात्र अशुभ संकेत मानले जातात. वटवाघळाबद्दल वेगवेगळ्या देशांमध्ये शुभ अशुभ संकेत असतात. vatvaghul घरात येणं म्हणजे घरातील एखादी व्यक्ती आजारी पडेल असे संकेत असतात. हेच आपण शास्त्रीय दृष्टिकोनामधून बघितले तर वटवाघळावर तसेच वटवाघळाच्या तोंडामध्ये विषारी जंतू, बॅक्टेरिया असतात. vatvaghul घरात आल्याने किंवा त्याची विष्ठा किंवा त्याने खाल्लेली फळे घरामध्ये किंवा घरासमोर पडल्यास त्यामुळे घरामध्ये आजारपण येतं असं मानतात आणि त्यामुळेच हे संकेत अशुभ मानले जातात. घरामध्ये स्वच्छता असेल किंवा वातावरण चांगले असेल तरीही vatvaghul घरामध्ये येत असेल तर हे अशुभ संकेत मानले जातात. एखादी वाईट बातमी मिळेल, एखादी दुर्घटना घडेल किंवा जवळच्या व्यक्तीबद्दल वाईट बातमी ऐकायला मिळेल असे समजले जाते. vatvaghul घरामध्ये आल्याने कौटुंबिक वातावरण बिघडते, पती पत्नी नात्यामध्ये मतभेद निर्माण होऊन वाद वाढतात. vatvaghul घरात येऊन मरून पडले तर हे अतिशय अशुभ संकेत असतात. घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढल्याने कोणतेही काम बिघडते, उद्योग व्यवसायामध्ये अपयश येते, आर्थिक हानी होते आणि अडचणी वाढत जातात. अशावेळी वास्तुदोष निवारणासाठी काही उपाय करणे गरजेचे असतात. vatvaghul घरात येणे म्हणजे नुकसानीचे संकेत असतात, तसेच कर्जबाजारी होण्याचे सुद्धा हे संकेत आहेत.
त्यामुळे वटवाघूळ जर घरात शिरले तर त्याला मारू नये. वटवाघूळ बाहेर काढण्यासाठी योग्य ती उपाययोजना करावी, म्हणजे काही वाईट घटना टळतील असे म्हटले जाते. सर्वच वटवाघळे विषारी नसतात, परंतु काही हानिकारक बॅक्टेरियामुळे आजारपण वाढते. कधीकधी चुकूनसुद्धा वटवाघूळ घरामध्ये येते, तर काहींच्या घरामध्ये माळ्यावरसुद्धा वटवाघळे आढळतात. वटवाघूळ घरामध्ये आल्यास त्याला बाहेर कसे काढावे हा प्रश्न अनेकांना पडतो. वटवाघूळ घरात येऊ नये आणि जर वटवाघूळ घरात आले तर त्याला बाहेर कसे काढावे यासाठी काही सोप्या उपाययोजना बघूयात. तर मंडळी, वटवाघूळ रात्रीच्या वेळी भक्ष्य पकडण्यासाठी बाहेर पडते आणि काही वेळा चुकूनसुद्धा घरात येते. वटवाघूळ घरात येऊ नये यासाठी सर्वप्रथम दरवाजासमोर किंवा दरवाजाच्या वरती प्रखर तेज किंवा प्रकाश असेल किंवा असा एखादा जास्त व्होल्टचा बल्ब लावावा आणि जिथं उजेडाची व्यवस्था असेल त्यामुळे वटवाघूळ चुकूनसुद्धा घरात प्रवेश करत नाही. घरासमोर जुनी झाडे असतील किंवा दाट फांद्या असलेली झाडे असतील, तसेच घराच्या आजूबाजूला जरी अशी झाडे असतील तर ती दरवर्षी छाटणी करून घ्यावी, म्हणजे वटवाघूळ त्यावर वस्ती करणार नाही. वटवाघळाला लपायला जागा मिळाली नाही तर ते येणार नाही. घरासमोर तुळशीमध्ये संध्याकाळी दिवा लावला तरी प्रतिबंध होतो. घरासमोर वटवाघूळ मरून पडले असेल किंवा वटवाघळांनी खाल्लेली फळे दिसली तर ती योग्य ती काळजी घेऊन त्याची विल्हेवाट लावावी, म्हणजे जंतूंचा प्रसार होणार नाही. वटवाघळाला लपण्यासाठी जे छेद असतील, मोकळ्या जागा असतील, गडद रंगाच्या फटी असतील, दाट झाडी असतील तर त्याचा बंदोबस्त करावा. वटवाघूळ घरात गेले असेल आणि त्याला बाहेर काढायचे असेल तर सुरुवातीला सर्व दारं खिडक्या उघडून द्याव्यात, खिडक्यावरील पडदे दूर करावेत, त्यानंतर घरातील लाईट बंद करावी. अशा वेळी वटवाघूळ घरातून बाहेर निघून जाते. वटवाघूळ घरात आल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे घरामध्ये ज्या ठिकाणी अंधार असेल तिथे दिवे लावावे, घरात स्वच्छता ठेवावी, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढून अडचणी दूर होतील. आता वटवाघूळ घरात येणे याबद्दलचे पूर्वपरंपरागत विचार, काही माहिती ही पुढील पिढीपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवलेला आहे. वास्तुशास्त्रासंबंधीचे उपाय जे आहेत ते तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाने करावे. वटवाघूळ घरात येण्याबद्दल मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जात होते, त्या शंकांचं निरसन करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.